बर.
परत पक्षाने मला आदेश केला की तुम्हाला येवल्यातून भुजबळांच्या समोर लढायचं आहे. तीन लाख लोकांना कोविडमध्ये आम्ही कुकेड फूड दिलेलं आहे. आता माझं कार्य काही जास्त ओपन आहे, काही नाही माहिती, पण ते आहे आणि पक्षाला माहिती आहे.
बरोबर.
भाजपचं सीट येणार म्हणजे येणार, याच्यात तर काही डाऊट नाही.
हं.
मी खासदार झालो तर कुठंच कमी पडू शकत नाही. एकच मिशन, पुणे नंबर वन.
नमस्कार. पुण्यात आणि देशभरात सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत. पुण्यामध्ये तर उन्हाळ्याबरोबर वातावरण निवडणुकीमुळे अतिशय गरम झालेलं आहे आणि आता आपण सध्या पाहतोय की पुण्यामध्ये भाजपकडून तिकीट मिळवण्यासाठी अतिशय जोरदार अशी रस्सीखेच सुरू आहे. एका बाजूला माजी महापौर murlidhar mohol यांचं नाव चर्चेत आहे, त्याचबरोबर माजी आमदार जगदीश मुळीक यांचं देखील नाव अतिशय मोठ्या प्रमाणावर चर्चेलं जात आहे. कोथरूडमध्ये मेधा कुलकर्णींना राज्यसभेचं तिकीट दिल्यानंतर आता murlidhar mohol मागे पडलेले आहेत असं वाटत असतानाच एंट्री झाली आहे भाजपचे अतिशय मातब्बर असे नेते शिवाजीराव मानकर यांची. आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. लोकसभेसाठी ते इच्छुक आहेत, त्यांचं नेमकं व्हिजन काय आहे, त्यांना तिकीट देण्यामागं, त्यांचं तिकीट मागण्यामागं त्यांची नेमकी समीकरणं काय आहेत, त्यांची कशा पद्धतीने तयारी सुरू आहे, हे सर्व आपण आज त्यांच्याकडनं जाणून घेऊ. स्वागत आहे सर.
नमस्कार.
मला सुरुवातीलाच तुमच्याकडून हे जाणून घ्यायचं आहे की ज्यावेळेस मानकर हे नाव येतं त्यावेळेला तुमच्या पूर्वजांचा जे सुभेदार होते तर त्यांच्याबद्दलही बरेच चर्चा होत असते. एक सुरुवातीलाच आमच्या दर्शकांसाठी आणि पुणेकरांसाठी एकदा रिव्हिजन करूयात आपण की नेमका मानकर घराण्याचा इतिहास काय.
खंडोजी मानकर हे सुभेदार होते. यांनी आम्ही वसईचा किल्ला माझ्या पूर्वजांनी जिंकलेला होता त्यावेळी, आणि ते फार शूर होते.
हम्म, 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 हम्म,
त्या वंशातून आम्ही आहोत.
हम्म,
तर आता आमचं कुटुंब शेतकरी आहे, तर पहिल्यापासून आम्ही शेतीतूनच सगळं विकास झालेला आहे.
हम्म, बर.
म्हणजे शेती मोठ्या प्रमाणात होती, गाया दोनशे, मागाशी सांगितलं दोनशे गाया होत्या.
हम्म,
पण त्याच्यातूनच मी समाजकारणात आलो.
हम्म.
मग ऊसाचे आंदोलनं, पाण्याचे प्रश्न शेतकऱ्यांचे, पाचशे गावात मा माझ्या जवळजवळ एकशे साठ गावात दोन तालुक्यात माझ्या स्वतःच्या शाखा होत्या,
कुठे?
नाशिक आणि येव निफाड आणि येवल्यामध्ये.
बर बर.
तर त्या एकशे साठ गावातून माझं ते कार्य करायचे माझे कार्यकर्ते, परत पक्षाची साथ होती मला, तर असं माझे आंदोलन चालायचे.
हम्म. आणि तुमच्या वडील म्हणा किंवा इतर जे
पण ते सगळे फार्मरच होते ना, शेतकरीच होते.
बर, तुमच्या घराण्याला कुस्तीचाही वारसा लाभलाय.
कुस्तीचं हो, कुस्ती आमच्या बबनराव गणपतराव मानकर ते माझे मोठे चुलते, म्हणजे वडिलांचे सख्खे मोठे भाऊ, ते फार मोठे पैलवान होते.
बर. हम्म,
ते एकोणीसशे त्रेपन्न मध्ये सुद्धा तीन हजार रुपयाची कुस्ती त्यांनी जिंकलेली आहे, त्याचा सगळा उल्लेख आहे.
हम्म, हम्म.
पण त्यावेळी हे असे टायटल नव्हते, हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी.
बर.
जर ते असते टायटल तर ते हिंद केसरीच असते.
हम्म,
हा, म्हणजे ते वयाच्या दहाव्या वर्षी तालमीत गेले आणि तिसऱ्या वर्षी बाहेर आले.
हम्म.
वीस वर्ष त्यांनी सतत तालीम केली आणि कुस्त्या मुंबईत त्यांचे मोठे मोठे थिएटरमध्ये कुस्त्या झाल्या, पुण्यात झाल्या. म्हणजे त्यामुळं आमचं कुटुंब त्यामुळे जास्त प्रसिद्ध आहे पैलवानकीमुळं.
हम्म, हम्म.
आणि आमचे ते देवळाची तालीमधले विठोबा मानकर सुद्धा ते आमचे चुलते होते, ते वस्ताद होते. ते हिरामन मानकर जे महाराष्ट्र केसरी होते, ते आमचा पठ्ठ्या होता.
बर.
म्हणजे त्यांचं जे जे काय होतं खुराक वगैरे सगळं ते मानकर परिवार विठोबा मानकरांच्या माध्यमातून त्यांना होईल.
हम्म. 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 हे झालं तुमच्या पूर्वजांबद्दल किंवा वाडवडिलांबद्दल, परंतु तुमच्याबद्दल स्वतःबद्दल सांगा की तुमचं शिक्षण कुठं झालं, बालपण काय?
हां हां माझं शिक्षण पुण्यात काही झालं, काही निफाडला झालं, काही असं म्हणजे लासलगावला झालं. लासलगाव जे एशियातली सर्वात कांद्याची मोठी मार्केट आहे तिथं झालेलं, असं दोन्हीकडे झालं.
हम्म. बर. आणि मग आता शिक्षण घेतलं, मग इकडं समाजकारणाकडे कधी वळालात? कारण कॉलेजमध्ये असताना बर
ते लहानपणापासूनच तशी आवड होती, म्हणजे लहानपणापासूनच समाजकारणाची आवड होती.
बर म्हणजे हा वारसा जो पूर्वजांचा मिळाला होता तोच तुम्ही पुढे.
तोच पुढं आता कंटिन्यू चाललेला आहे.
बर, समाजकारणाकडे वळाल्यानंतर राजकारणात एंट्री कशी झाली?
आग्रह झाला लोकांचा की तुम्ही उभे राहा.
बर.
परत पक्षाने मला आदेश केला की तुम्हाला येवल्यातून भुजबळांच्या समोर लढायचं आहे.
हम्म.
मग पक्षाने मला उमेदवारी दिली. मी भुजबळांच्या पण पण दिवस फार कमी मिळाले मला, म्हणजे एक सतरा अठरा दिवसाचाच प्रचार होता तो, कारण की युती तुटली होती शिवसेना आणि भाजपची, त्याच्यात मी लढलो.
हम्म. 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 आता तुम्ही पुण्यामध्ये सक्रिय झालाय, परंतु अनेकांना तुम्ही भाजपमध्ये नेमकं काय कार्य केलं याच्याबद्दल माहिती नाही.
हा, मग ते भाजपसाठी मी खासदारकी भीमराव पाटील यांना खासदार केलेला आहे कोपरगाव तालुक्यात.
बर बर.
तर मी माझी स्वतः आमदारकी केली आणि सगळ्या पक्षाला माहिती आहे, सगळे गोपीनाथजी मुंडेंचे माझे चांगले रिलेशन होते, म्हणजे तर आज ते नाही आहेत.
हम्म.
आणि देवेंद्रजींचे पण माझे चांगले संबंध आहेत, बावनकुळे साहेबांचे संबंध, चंद्रकांत दादांच्या election ला सुद्धा फार मी प्रचंड मेहनत घेतलेली आहे कोथरूडमध्ये, ते दादांना पण माहिती आहे आणि पक्षाला पण माहिती आहे.
हम्म. तुमचं मोठं जे कार्य आहे तर ते नाशिक भागात आहे, मग आता तुम्ही पुण्यामध्ये काय इच्छुक आहात?
पुण्याचं थोडंसं मला माझी जन्मभूमी, कारण की मी दोन्हीकडे राहतोय ना, कारण की माझी फॅमिली तर इथंच राहते, शिक्षणासाठी माझ्या मुलांसाठी आम्ही इथंच राहत होतो.
हम्म. बर बर.
बरं, फक्त मी जाऊन येऊन शेती माझा मेन व्यवसाय असल्यामुळे मला तिथे जाऊन जाऊन करत होतो.
नाही, अशी चर्चा आहे की तुमच्या कामापेक्षा तुमचे नातेवाईक किंवा गणगोत जे आहे सगळे सोयरे आहेत, तर त्याच्यामुळं त्या जे गणगोत आहे सगळे सोयरे आहेत ते पुण्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्यांच्यामुळं तुम्ही पुण्यामध्ये जास्त इच्छुक आहात अशी चर्चा आहे.
ते प्रचंड मोठं
तर नेमकं काय आहे, गणगोत आहे?
नाही, ते तर आहे, ते फार मोठं आहे. आणि परत माझं जे मित्र परिवार आहे, फ्रेंड सर्कल, सगळं जाती धर्माचे प्रचंड, त्यांच्या आग्रहामुळं मी आता खरं इच्छुक झालेलो आहे.
बरं, पण तुमचे नातेवाईक किंवा गणगोत जे आहे तर ते कसं आहे पुण्यामध्ये?
तसं काय अख्ख्या पूर्ण पुणे शहरात आहे ना, साही मतदारसंघात, साही नाही पूर्ण जिल्ह्यात म्हटलं तरी नातगोता आहे.
हम्म. हम्म.
आता तुम्ही जर म्हणले बालेवाडी, तर बालवडकरांच्या वहिनी आमच्या आहेत, अशोकदादांच्या मिसेस त्या कमलबहीण ते आहेत. आणि असे अनेक नाते, भैरटांना आमची बहीण दिली, तुप्यांना आहे, इकडं सगळीकडे. म्हणजे आता गलांड्यांची मुलगी आमच्या सून आहेत. म्हणजे असं तुम्ही जिथं नाव घेईल तिथं आमचे नातेवाईक, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही.
बरं बरं, तुम्ही पुण्यामध्ये काय काम केलेलं आहे पण? कारण पुण्यामध्ये निवडणूक लढवत आहे तर
कोविडमध्ये कोविडमध्ये म्हणजे आमच्या कुटुंबाने, म्हणजे मी, दीपक भाऊ, माझे वडील, तीन लाख लोकांना कोविडमध्ये आम्ही कुकेड फूड दिलेलं आहे.
हम्म. हम्म.
स्वतः मी एकट्याने ससूनला जे कोविडच्या डॉक्टरांचं म्हणणं होतं की आम्हाला प्रोटीनचं इंटॅक्ट पाहिजे, तर मी एका हॉटेलला कॉन्ट्रॅक्ट करून शंभर डॉक्टरांना रोज दुपारचं नॉनव्हेजचं जेवण जायचं, प्रोटीनचे जे प्रोटीन डाएट होतं तो जायचं.
हम्म. हम्म.
आणि असे अनेक कार्य, म्हणजे आता प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं गरज लागली समाजाला तिथं आम्ही उभे राहिलेलो आहोत.
हम्म. आता तुम्ही पुण्यामधनं निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. पुणे हा एका अर्थानं भाजपचा बालेकिल्ला आहे असं मानलं जात आहे सध्या, परंतु कसबा निवडणुकीमध्ये काय झालं ते आपण पाहिलेलं आहे.
हा
बालेकिल्ल्याला कुठेतरी छेद दिला गेलेला आहे, कुठेतरी उद्ध्वस्त झाला आहे अशी चर्चा आहे.
हा
आता तुम्ही पुण्यामध्ये ज्या वेळेला निवडणूक लढवण्यासाठी येत आहे तर त्यावेळेला तुमच्या पक्षामधूनच खूप सगळे आव्हानं आहेत, चॅलेंजेस आहेत. जसं की जे तुमच्या प्रतिस्पर्धी आहेत किंवा स्पर्धक आहेत असं समजा पक्षांतर्गत, तर त्याच्यामध्ये मुरली मोहोळांचं नाव आहे, ज्यांचं कोरोना काळातलं कार्य सगळ्यांना लेटेस्टचं माहिती आहे. त्याशिवाय ते ऍक्टिव्ह आहेत कोथरूड भागामध्ये. त्याचबरोबर जगदीश मुळीक, सुनील देवधर यांच्यासारखे तगडी मातब्बर नेते तुमच्या समोर आहेत. मग तुमच्याबद्दल पक्षानं का विचार करावा?
कारण की ते मातब्बर असले, मी पण मातब्बरच आहे ना. आता माझं कार्य काही जास्त ओपन आहे, काही नाही माहिती, पण ते आहे आणि पक्षाला माहिती आहे.
बर.
आणि पक्षाचं असं वैशिष्ट्य आहे की भाजपमध्ये कोणालाही उमेदवारी दिली आमच्या चौघापैकी तर बाकीचे तीन लोक एक टक्का पण नाराज न होणार, लगेच पक्षाच्या कामाला.
हम्म.
कारण की आम्हाला मोदीजींसाठी एक मताची गरज आहे. इथून पुण्यातून भाजपचं सीट येणार म्हणजे येणार, याच्यात तर काही डाऊट नाही.
बरोबर. हम्म.
पण ते कोणी नाराज होणार नाही. म्हणजे मला जरी नाही भेटलं तर मी नाराज होणार नाही, त्यांना पण नाही भेटलं तर ते नाराज होणार, कारण की पक्षाचं ती ठेवण आहे की ताबडतोब सगळे कामाला लागते.
हम्म. हम्म. तुमच्या बोलण्यातनं तुमची पक्षाप्रतीची निष्ठा दिसते, पण मला सांगा की तुमचं आता निवडणूक लढवायची म्हटल्यानंतर ऑब्विस तुमचं विजन विचारलं जाणार.
हा हा
आता काय नेमकं तुमचं विजन आहे पुण्यावर?
मोदीजींनी जे स्मार्ट सिटी पुण्यात जे आलेले आहे, मोदीजींचं जे विजन आहे ना की स्मार्ट सिटी बनवायची, तर त्या स्मार्ट सिटी कुठंच आम्ही कमी पडणार नाही.
बर.
म्हणजे मी खासदार झालो तर कुठंच कमी पडू शकत नाही. म्हणजे सर्व जेवढं नियोजन आहे तेवढं परफेक्ट करणार.
हम्म. बर.
म्हणजे पाणी असेल, नदी असेल, प्लास्टिक असेल, काही जे काही सेंट्रल गव्हर्नमेंटचे ज्या काही स्कीम्स असतील त्या प्रचंड प्रमाणात आणून ते पूर्ण करणार.
हम्म. पण आज आज जर आपण पाहिलं तर पुण्यामध्ये भाजपचे जवळपास शंभर नगरसेवक होते, जवळपास आठ मतदारसंघांमध्ये आमदार होते.
हा हा
वडगाव शेरी जर सोडलं तर आणि हडपसर जर सोडलं तर सगळीकडं मतदार आमदार भाजपचे होते, खासदार भाजपचे इकडनं होते. मग ह्या सगळ्या समस्या सोडवण्यात आज ज्या तुम्ही समस्या व्हिजन म्हणून सांगताय, तर त्या समस्या सोडवण्यात या सगळ्या लिडरशिपचा अपयश आहे का?
अजिबात अपेक्षा नाही. प्रत्येकाने प्रत्येकाच्या मतदारसंघात प्रचंड काम केलंय.
हम्म.
जे शंभर नगरसेवक तुम्ही जा त्यांच्या त्यांच्या वॉर्डमध्ये चांगलं काम केलं, आमदारांनी त्यांच्या पद्धतीने काम केलंय, चांदणी म्हणजे सगळी कामं झालेली, असं काय कोणतं काम राहिलेलं
हम्म. हो, पण आता पुण्यामधल्या ज्या समस्या सांगताय तुम्ही, जसं की आता ट्रॅफिकची समस्या आहे मोठ्या प्रमाणावरती, कचऱ्याचे काही जागेवरती कचरा उचलण्यावरून सारखे वाद सुरू असतात, आता पाण्याचा विषय आहे, नदी सुधारचा आहे, खूप प्रलंबित प्रश्न आहेत. मग हे प्रलंबित प्रश्न जे मागचे आपले खासदार होते किंवा जे पुण्याचे लोकप्रतिनिधी होते त्यांच्यामुळे हे पूर्ण झाले नाहीत असं तुम्हाला वाटतं?
नाही. नाही, त्यांनी खूप काम केलं, फक्त बापट साहेबांच्या तब्येतीने साथ दिलेली नाही, पण बापट साहेबांनी तरी पत्रव्यवहार ठेवून सेंट्रलमधून बऱ्याच स्कीम आणलेल्या आहेत, असं काही नाही.
हम्म. आणि शिरोळे साहेबांबद्दल काय सांग?
शिरोळे साहेबांनी पण भरपूर काम केले ना, म्हणून तर त्यांच्या चिरंजीवाला आमदार केलं ना लोकांनी, निवडून दिलं ना लोकांनी शिवाजीनगरमध्ये.
बर बर. हम्म. आता जे निवडणूक जी एकंदरीत सगळे सुरू आहे, तर मोदींनी चारसो पारचा नारा दिला आहे, तीनशे सत्तर पेक्षा जास्त आमचे कॅन्डिडेट निवडून येतील असं तुम्हाला सांगण्यात सांगण्यात आलंय, सगळीकडे त्यांचा आता नारा आहे.
हा
मग अशा परिस्थितीमध्ये नेमकं कुठले मुद्दे घेऊन भाजप सध्या सामोरं जात? कारण तुम्ही भाजपमध्ये ऑलरेडी ऍक्टिव्ह आहात, तुम्हाला भाजपचे सगळे कार्यपद्धती माहिती आहे, नेमके कुठले मुद्दे असणार आहेत फोकसमध्ये?
मुद्दे सर्वच आहे ना. तीनशे सत्तरचा मुद्दा क्लिअर केलाय, प्रभू रामचंद्रांच्या मंदिराचं पूर्ण केलेलं आहे, असं काय तलाकचा मुस्लिम लोकांचा तो विषय क्लिअर केलेला आहे, म्हणजे असे अनेक विषय क्लिअर झालेले आहेत.
हम्म.
असं काही नाही, ते तेच घेऊन येणार ना पक्ष.
हम्म.
चारशे का बोलते तर काम केले म्हणून मागते ना चारशे सीट ते, आणि येणार ते फोर हंड्रेड येतील.
हम्म. आता पुण्यामध्ये ज्या वेळेला निवडणूक लढवायला जाते आपण, त्यावेळेला विरोधकांकडनं खूप सगळे मोठ्या प्रमाणावर टीका होते. कुठल्याही पातळीवरती आम्ही या भाजपला नास्तेनाबत करू, इथं भाजपच्या उमेदवाराला विजय होऊ देणार नाही असं सांगण्यात येते. प्लस अगदी एका इच्छुकानं तर असं सांगितलं की आम्ही देवेंद्र फडणवीस जरी आले तरी देखील आम्ही त्यांचा पराभव.
अहो ते जे बोलतायत ना ते खिसगंतीत नाहीत, देवेंद्रजींच्या खिसगंतीत नाही, तर त्यांनी ते नाव घेऊ पण नाही फडणवीसांचं.
हम्म.
फडणवीसांचं जे कार्य आहे महाराष्ट्रात, त्यांनी पहिलं त्याचा अभ्यास करावा आणि मग असं बोला.
हम्म. बरं, आता निवडणूक लढवण्यासाठी ज्या ज्या वेळेला आता भाजप सामोरं जात आहे तर त्यांना मित्र पक्षांची साथ मिळणं आवश्यक आहे. जसं आता तुमच्यासोबत तुमचे बंधूच शहराध्यक्ष असल्यामुळे राष्ट्रवादीचा प्रश्न मिटला, परंतु इथं शिंदेची शिवसेना आहे, रिपब्लिकन पक्ष आहे, शिवाय इतर जे शिवसंग्राम वगैरे यांच्याशी कसं जोडून घेणार, त्यांच्याशी तुमचं काय बोलणं झालं का, संबंध कसे आहे
ते माझे ते लहानपणापासून माझे मित्रच आहेत. ते पक्षात जे आत्ता गेलेले आहेत ना सगळे जे आहेत, शिंदे गट असेल ते काय असेल, ते सगळे मित्रच आहेत. ते प्रचंड माझं काम करणार, माझं बोलणं पण झालं त्यांच्याशी.
तुमचं त्यांच्याशी कम्युनिकेशन असतं, त्यांना काय सपोर्ट आहे तुम्हाला काय?
आहे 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 चांगला शंभर टक्के सपोर्ट राहील ना.
बरं.
काही विषयच येत नाही ना.
बरं, आता काल परवा अं, brajesh pathak आले होते, युपीचे मुख्यमंत्री.
हा, कालच आलं, कालच आलं.
हा, तर त्यांनी असं सांगितलं की विरोधकांचं डीपॉझीट जप्त करा.
आम्ही जप्त करू,
हा एवढा कॉन्फिडन्स काय आहे भाजप?
कारण की त्यांनी कालची पाहिली, कालची जे युथ पाहिलं, त्यांच्या बूथ कमिटींची आमची सगळी माणसं पाहिली, दोन हजार बूथ कमिटीची लोक तिथं होती.
हम्म. हम्म.
आज त्या तिथं तीन ते चार हजार लोक होते.
हम्म.
त्यांचं ते पाहून त्यांच्या लक्षात आलं की पुण्याची सीट तर समोर त्याचं डीपॉझीट घेऊन टाकेल आणि सगळे लोक जे काही मतदान होईल ते मोदीजींकडेच पाहून होणार आहे, हे तुम्ही लक्षात.
हम्म. मग संघटनात्मक लेवलला भाजपचं काम कसं सुरू आहे?
एकदम चांगले आहे, व्यवस्थित चालू आहे.
बरं, आता बरेच जण लॉबिंग करत असतील, मग तुम्हालाच तिकीट मिळेल असं?
हो, काय लॉबिंग? पक्षात लॉबिंगचा विषयच नाही ना.
बरं,
पक्षात लॉबिंग वगैरे काय नाही. जे पक्ष ज्याला तिकीट देईल त्यांनी सगळ्यांनी काम करायचं.
अनेक ठिकाणी भाजपने आपण जर पाहिलं असेल, जसं की राजस्थानच्या मुख्यमंत्र्यांबाबत, मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांबाबत अनेक ठिकाणी धक्कातंत्र वापरलंय.
हा,
तुम्हाला असं वाटतंय का की pune loksabha निवडणुकीमध्ये धक्कातंत्राचा वापर होईल आणि तुम्हाला तिकीट दिलं जाईल?
होईल ना. हो, धक्कातंत्रामुळेच मला तिकीट मिळेल असं मला वाटतं.
बरं, पण अजून इथं जे ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे होता त्यासाठी तुमचं शेवटचं सांगा की विजन काय आहे? कारण आगामी काळामध्ये ज्यावेळेला तुम्ही लोकांच्या समोर जाल त्यावेळेला तुम्हाला हाच प्रश्न विचारला जाणार आहे की एवढं तुमचं विजन आहे मात्र ते कंप्लीट झालेलं नाही.
हा, पण ते आता कंप्लीट करण्यासाठी तुम्ही मला परत एकदा मत द्या असं म्हणाल ना.
आपण आता जर पाहिलं तर पुन्हा एकदा मला तोच प्रश्न विचारायचा की तुमचं नेमकं किंवा तुम्हाला असं कुठल्या मुद्द्यांवर वाटतं की ज्याच्यावरती काम होणं आवश्यक?
पोल्युशन पहिला एक विषय आहे, परत नदीचं जे क्लीननेस पाहिजे, परत प्लास्टिक मुक्त, आणि मोदीजींचे जे काही विजन आहे ते पूर्ण करायचं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ही प्रक्रिया आहे, म्हणजे आमच्या मागील खासदारांनी केलेले तेच काम मला पुढं घेऊन जायचंय आणि पुणे नंबर वन करायचंय.
हम्म. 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 तुम्ही काहीतरी नारा दिलाय तुमचा एक, त्याची खूप चर्चा होते.
एकच मिशन, पुणे नंबर वन.
वा, ठीक आहे सर, धन्यवाद. तुमच्या व्यस्त शेड्यूलमधून तुम्ही एवढा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार,
तर हे होते शिवाजी मानकर. आपण पाहिले की त्यांनी बेधडक अशा आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली आहेत. पुण्याबद्दल त्यांचं नेमकं विजन काय आहे, त्यांना उमेदवारी पक्षाने का द्यावी याबाबत त्यांनी अतिशय स्पष्टपणे त्यांची भूमिका मांडली आहे. आगामी काळात नेमकं काय होतं या सर्व घडामोडींवर आपलं लक्ष असणार आहे. मानकर साहेबांना शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी.
नमस्कार.
तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.